अण्णा हजारे यांच्या उपोषणाचा आजचा हा 6वा दिवस आहे. अण्णांनी यावेळी सरकारवर टीकास्त्र सोडलेलं आहे. अण्णांनी माध्यमांशी बोलताना देखील आत्ताचं सरकार खोटं असल्याची टीका केली आहे. ऐकूयात अण्णा नेमकं काय म्हणतायत.
होता केंद्रातला मंत्री येत आहे भेटायला, केंद्रामधलं मंत्री आणि मुख्यमंत्री. मी म्हणलं येऊ नका, तुमच्या येण्यामुळं लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण होतो, असं लोकांना वाटतं की आता हे येऊन गेले म्हणजे प्रश्न सुटलेत. मी म्हणलं येऊ नका, तुम्ही ठोस निर्णय काय घेतकऱ्यांच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल, लोकपाल लोकायुक्त ठोस निर्णय सांगा काय घेतात आणि हे लिखी द्या काय निर्णय घेतात, आम्ही पाहू. आणि जर आम्हाला विश्वास वाटला की हे ठोस निर्णय घ्यायला तयार आहेत तर या. दिसलं होतं ना, मी जनतेचा विरोध पत्करून बोललो की हा मुख्यमंत्री चांगला आहे, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे असं मी म्हटलो. पण ज्यावेळेला अनेक वेळेला सांगून पाहिलं की अरे एक वर्षात लोक आयुक्त नेमायला पाहिजे, नेमत नाही, आता माझ्या मनातून उतरले. मंत्री येऊन गेले पण त्यांच्या बोलण्यावर आता विश्वास राहिला नाही. आणि राज्य सरकारतर्फे सांगितलं जातं 90% मागण्या मान्य झाल्या. ही जनतेची दिशाभूल आहे. अरे किती खोटं बोलावं, याला सीमा लागते. 90% जर मागण्या मान्य झाल्या तर मला काय वेड लागलं का अनशन उपोषण करायला? ज्या जनतेच्या हितासाठी मी उपोषण करतो, शेतकऱ्यासाठी, लोकपाल लोकायुक्तासाठी, तुम्ही जर सगळ्या मागण्या मान्य केल्या असत्या तर मला उपोषण करण्याची काय गरज होती? पण ते दिशाभूल करतात, दिशाभूल करतात. एक तर नरेंद्र मोदी सरकार गेली 5 वर्ष जनतेची दिशाभूल करत आले.